काय?
काय आलं मला आणि कधी नाही तर.
उशिरा आले.
अरे मेला वाल्यात गेलो शान कराया तर मेला म्हणजे सांगायचं दूध पण काढून घेईन.
हा. अरे ए, हे काय दूध काढायची वेळ आहे?
त्याला मेला जर सवय मारली तर मुस्का टाकीन फोलून देतो. मी आलाच कधी जन्माच्या ना तर मी दूध काढले लोकांच्या पाणी भरीन, तुला काय करायचं आहे?
फटकी येऊ दे तुझ्यावर तिकडे.
मी आलाच कधी जन्माच्या ना.
चौकात.
तुझ्या मी दूध काढून घेतोय, काय बोलू नकोस काय.
चौकात जा.
माझी काय त्याला माहिती. अरे वय झालं माहिती थांब. अरे मला आणि कधी वा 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 करताय. वाल्यात गेलो तर इकडे आलीस म्हणून पळून. दोन मिनिट. उद्या हिला सांगून ते आई शपथ मी भालकलो ना मुस्काला थोबा लापून टाकीन तिथं.
मी काय सांगू?
अच्छा होय, मग मी थांबतो. 2 मिनिट. पलत अरे तिचे वाचलाला सोड.
त्या वासराला सोड.
कोणत्या वाचलाला सोडू? अरे वाचलो आल्यात आहे. मी आलाच कधी जन्माचा ना काय तुला शेंगाला झाले त्या मामाची सांगतो ह्याला शेंगा कमी घाला म्हणून, त्यांनी आणि आणि घातला नाही तुला खायला. उद्या हो.
सावकाश काढ, लात मारीन.
लात काय माली? काय कोणाची आहे?
अरे काय तुझी ना.
माझी नव्हे.
मग?
मी आलाच कधी तिच्या आईची बापसाची. मी आलाच ना कधी मारणार.
अरे वाकड्या, ते सगळं जाऊ दे, तुला इथे यायला उशीर का आला?
काय उशीर का झाला म्हणजे काय सांगू? पहिला माझा येवला होता, आता येवला झाला.
हा. कोण?
अरे माझा पोर.
तुझा पोरगा?
मग बायको आणि म्हणायला लागली, अहो अहो ह्याला कुठं तरी नेऊन टाका.
मग काय म्हणायला लागली? हा. अरे शिऱ्या पाड्या तुझ्या बायकोच्या तोंडात नाही त्या.
तुझ्या पडल्या तुझ्या बायकोच्या तोंडावर नाही त्या.
काय
लोकांना देवदेव करून होत नाही
अरे लोकांना देवदेव म्हणजे होत नाही
हा
आणि तू जायला टाकतोय.
आणि तू झालेला टाकतोय.
मी आलाच कधी जन्माच्या नाही लागला. अरे वय सांगता येतं तो अंदा नुसतं काय शब्दाच मारायला हवंय. हा अरे कुठं तरी म्हणजे कुठं तरी नाही वय.
मग?
झालं झालत नेऊन टाक,
अरे मग असं बोल ना.
असं बोल.
झालत नेऊन टाकायला हवा म्हणल्यावर याला माझी कॉलेज झाली तात. तो बायकोचं तोंड कुठं तरी चांगला धुवला नाही, पटकन माझ्या पोरग्याला होता होता निघवतो आणि झालत नेऊन बचवतो.
हा. साडेजण बसवला.
झालत नेऊन बचवतो म्हणल्या बोला माझ्या पोरग्याला निघवला, झालत नेऊन बचवला, झालत नेऊन बचवला.
हा.
माझ्या पोरग्याला शिकवायला आलं कोण थवाय का तुला?
कोण आलंय?
चिकचिक आल्या बाई, बाई आल्या, चिकचिका चिकचिका आल्या.
हा. हा. हा.
आणि माझ्या पोरग्याला म्हणतात कशा माहिती काय?
काय म्हणतात?
अरे बाब्या लच्छा तल्ला जाणे म्हणजे काय?
हा. रसा तळाला जाणे म्हणजे काय?
वय माझ्या पोरग्यानं काय सांगितलं?
मग बाब्यानं काय सांगितलं? काय?
बाईनो बाईनो लच्छा तल्ला जाणे म्हणजे मथान वालती यांनी.
हा. अरे आली फटकी तुझ्या पोरग्यावर नाही ती.
काय
लोकांच्या हळद काण्या चुकायला नसतील.
लोकांच्या हलत का नाही चुकवलं नाही ती? मी याला कसा हवल्यासारखा सांगतोय बघ. अरे लोकांच्या हलत का नाही चुकवली नाही, लोकांच्या बालशा चुकीत नाही, लोकांच्या लग्न चुकीत नाही, लोकांच्या साखरपुडा चुकीत नाही. टायमिंग आला तर माझा पोरगा लोकांच्या बालनपण पण चुकीत नाही.
बापसानं ते केलं तर पोर तरी काय करेल?
अरे तुला मला आणि तुला आलं कधी नाही तर मी आलाच कधी नाही. तर चार चौकात फुलच्या माणसाची विजत ठेवली का?
तुला इज्जत हाय?
म्हणजे काय हिबत ठेवली आहे ती? मी येलो तुम्हाला नाही म्हणून काय झालं? पैसा करता करता बायनून गेल्या कुठं माहिती काय?
कुठं गेल्या?
नांगली शातला वय,
हा.
नांगली शास्त्र
नांगली शातला गेले माझ्या पोरग्याला म्हणतात कशा माहितीये काय?
काय म्हणतात?
हा बघ कसा दूध पिताय का.
कसं म्हणतात?
नांगली शातला गेले माझ्या पोरग्याला म्हणतात कशा सांग?
काय म्हणतात?
अरे बाब्या
हा.
हा.
मी यात गांधींचा फोटो कशाला लावतात?
हा.
कशाला लावतात?
कशाला लावतात?
होय, कशाला लावतात म्हणले मला माझा पोरगा म्हणतो का म्हणजे काय?
हा.
बाईनो बाईनो, न्यायालयात गांधींचा फोटो शिल्याला लावतात.
हा.
आली फटकी तुझ्या पोरग्यावर नाही ती.
काय फटकी आली पोरग्यावर?
पोरगा तुझा आगावच आहे.
अरे पोरगा आगाव ना, उछाल उछाल पोरगा माझा.
हा.
पोरग्यान वेळ चालवून घेतला, वेळला केलं.
बरोबर. आणि उपासाला रताळ.
बाबा तुझ्याकडे लताली नसेल तर ह्याच्याकडनं मॉप घेऊन जा आणि ह्याच्याकडनं केली मॉप घेऊन जा. ह्या केलेला पाणी घालून कसा मलत आलेला आहे बघ जीवाला. याला कधी जन्माच्या ना केल्यांना पाणी घालाय.
अरे वाकड्या, पुढं काय झालं?
हो मला पुढं काय म्हणजे मी बाई शाळा सोडून गेल्या, शाळा सोडून गेल्या.
शाळा सोडून गेल्या.
आई शपथ 2 मिनिटं पण थांबले नाही तिथं. आणि माझ्या पोरग्या शिकवायला आलो कोण सांग?
कोण आलं?
शिक्षक.
शिक्षक.
शिक्षक तर मी याला माझ्या भाची त्याच्या सांगून द्यायला.
शिक्षक असतील.
शिक्षकाने माझ्या पोरग्याला म्हणतात कसं सांग?
काय म्हणतात?
अरे बाब्या, तुझा जन्मला कधी झालेला?
हा. अरे सोपा प्रश्न विचारला आणि
सोपा प्रश्न.
सोप्या प्रश्नाचं सोपं उत्तर माझ्या पोरग्याने काय सांगितलं?
काय सांगितलं?
गुरुजी no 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 no, माझा जन्म बुधवारी झाला.
झाला असल.
झाला असेल बुधवारी.
झाला असेल का नाही, पण गुरुजी तिथं थांबलं म्हणून माझ्या पोरग्याने लगेच ठरवला. गुरुजीने म्हणून उलटा प्रश्न विचारायचा म्हणून माझ्या पोरग्याने गुरुजींनी विचारला,
हा. काय?
हा.
गुरुजी no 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 no, तुमचा जन्म कधी झालेला?
हा.
मग गुरुजीने काय सांगितलं नाही?
फटके आली गुरुजी नो नाही ती. गुरुजी पण तसंच म्हणलंय, अरे बाब्या माझा जन्म लयवाली झाला.
अरे झाला असेल जन्म रविवारी.
झाला असेल रविवारी.
पण मी येलो वय उत्तर तुम्हा दोघांनी पतलं, माझ्या पोरग्याला पतलेलं नाही.
हा. काय पटलं नाही?
माझा पोरगा काय म्हणला सांग?
काय म्हणला?
काय म्हणला?
गुरुजी नो तुम्ही शिक्षक असून जर खोटं बोलता वाय.
हा.
असं का?
अच्छा का म्हणलं गुरुजी पण म्हणलं, अरे बाब्या व्हायचं घालत आली काय?
हा.
तर माझा पोरगा काय म्हणतोय ते काय, गुरुजी नो लायवाली का ना सुट्टी असते.
आली फटकी तुझ्या पोरग्यावर नाही ती. अरे जन्मायला सुट्टी नसतंय.
होय काय जन्मा सुट्टी नसते माझ्या पोरग्याला माहिती नाही बुवा.
हा. हा.
बा तुला लयवाली सुट्टी असते का नाही? अरे फटकी आली तोंड काय पगलून मासक्या बोलतील तोंडात. तुला लयवाली सुट्टी असते का नाही? मोठ्याने तोंडान बोल. होय म्हणतो ता बघ वसाला. अरे लयवाली सुट्टी असते पण माझ्या पोरग्याला ठावं नाही.
हा.
मग याला गुलजीच न्यायला लाग.
हा.
आणि गुलजी माझ्या पोरग्याला काय म्हणतात?
काय म्हणतात?
काय म्हणतात?
अरे बबन
हा.
हा.
हैता चुकाला माझ्या पॅन्टीचा पत्ता घालून मारतो.
हा. काय?
वैतच उभा राहा, माझ्या पॅन्टीचा पट्टा काढून मारतो.
होय
बबन घाबरला.
बबन तुझा घाबरला असल.
माझा पोर घाबरेल काय?
हा.
पोरगा कोणाचा?
तुझा.
अरे मी आला आज कधी इथं तर सगळी माती खाल्ली.
मग कोणता?
अरे पोरगा दोघांचा. अरे दोघांचाच असतो. मी आला कधी जन्माच्या नाही तर वैसा एकटा झाला जन्मात. अरे वैसा केल्या गेला गुलजी म्हणतात वैसा तुम्हाला माझ्या पॅन्टचा पत्ता काढून मारतो. माझा पोरगा काय म्हणला सांग गुलजीनी?
काय म्हणला?
काय म्हणला?
आई शपथ गुलजी नो तुम्ही पत्ता काढूच शकत नाही.
हा.
का रे?
असं का?
अच्छा काय म्हणले हो माझा पोरगा फटकन काय म्हणता ते काय, तुम्ही पॅन्टचा पत्ता काढला ना तुमची पॅन्ट खाली पडल.
हा.
आली फटकी तुझ्या पोरग्यावर नाही.
काय फटकी आली तर सगळं जाऊ दे.
मारी.
मी याला शिकलं कसं लोलवलेलं
अरे.
अरे आलो का रे?
तयारच होता वाटते.
तुला छगलायला मी आलाच कधी नाही का? मला कुठं मारलंस तू?
बोल नको.
बोल नको म्हणजे मेला एवढा जोरात मारतात गावीला कुठला?
अरे हळू बोल.
बरोबर म्हणजे मी बोलतोय, माझं तोंड बोलतोय.
हे काय?
अरे हे काय आणलं काय?
गुलगीन
अरे दुर्बीन याला काय? दुर्बीन दुर्बीन.
गुलगीन गुलगीन. होय, तू तू घाल तुझ्या दिसतायस काय बघ. स्वतःला घाल.
त्याला घाल, त्याला घाल.
नाही तू घाल, दिसतायस काय बघ.
याला हा काय लावलेला?
काय काय या काय म्हणलास?
हगलास. अरे हगलास.
बांधाखाली.
काय
धर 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 धर.
तुझ्या हातात धर.
हातात घे, हातात घे.
नव या तुझ्या काय खाली
हगलास.
अरे केलं हा ग्लास.
तू काय म्हणलास?
हगलास.
हगलास? तू म्हणलास बांधा खाली. याला कांदा लागला तुझ्या बांधाला. वय थोपटून ठेव.
उचलून ठेव.
माझ्या आई म्हणली वय फुलं हगलात लावून ठेव नाही त्याच्यात केमली जाय. केमली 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 जाय म्हणून
अरे हे काढायचं कसं?
काढायचं ना वय.
हा.
चुली करायची कशी?
अरे पण ती कशी करायची?
कशी म्हणजे आपलं ठरलंय काय?
काय ठरलंय?
बोलायचं नाही म्हणून ठरलंय.
नाही नाही नाही.
पटकन जाणी घालून ये जा.
मी जाऊ?
हा लगेच जा बाबा.
बोलू नका.
आई शपथ बोलायचं नाही तुम्ही. राजपतो नको सालपात जातील.
अरे त्याला गब्बर गेला.
मी गप्पच आहे. मी कुठं बोललोय? माझं तोंड बोलताय. ए, तुझे, ए! मी इकडं बाहेर आहे. मी आलाच कधी जाणार नादाचा. अरे हे मसावते हे.
अरे त्याला गप कर.
अरे हे छुद्या हे पाणी. मी बोलतोय, माझं तोंड बोलतोय.
आता तुझी बारी.
बोलता
मी नाही जायचं.
नाही नाही तुझ्या जा लगेच जा पटकन.
जा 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 लवकर जा. अगं इथंच आहे.
बोल नको.
बोलला तर वाचा जा तुझं. ए तुझ्या हे
काय
चालेल.
बोल नको.
माजलो आलाय तुझ्या, माजलो आलाय. हा
या बोका ह्या बघ कसा.
त्याच्यावर काय टाकायचं आज त्याला जीवाला वावत.
झालं मग झपणार. तुझं नाही झपलं नाही सालपा तिकडे ते बोललास ना काय शपथ कोणी बोलायचं नाही आणि मारायचं पण नाही. तू जर बोललास तरी चालत, मारलंस ना तुझी गर्लफ्रेंड मरल. आहे तर मग चालायचं. उद्या त्याला बोलतोच काय मग हन हन कोण करतोय तू जर मारलंस तर तू मरशील. काय ठरलं ना?
काय नाही झेपलं नाही?
काय देव काय गोला काढू तुझे मी आलाच कधी नाही का?
काढलंच ना.
अरे मलका मलका असं झालाय गेलो आणि मी ना दोन्ही झेंडा खाली वडली.
अरे पण हे आता काढायचं कसं? हा, दहीहंडीवर बाबा मी चढणार.
काय? अरे मियाला तू वर झाला तर माझी खाली चपाती करणार.
तुझी जर चपाती झाली ना तर माझ्या आईला कालनासोबत खायला घाली.
मियाला.
बाबा ह्या वस्तू वर चालला ना तर मी याला तुझी हलर अशी गोला घायला लागतील, गोला घायला लागतील. बाबा तू नको, मी चालणार.
नक्की चढशील ना?
तर मग दहींदा हे केल्या फुलतो कोण कोण फुलतो सांग?
हा. कोण?
तुझा बापूस. काय देव कसं कालू कसं कालू कसा?
काढलंच ना? काय झालं काय?
हा काय झालं काय म्हणजे काय तुझं डोळं फुटलं होतंय? अला मी आलाच कधी नाही ता.
हा
अला मडक्याला असं धरायला गेलो आणि फटकन खाली सोडलं.
हा. अरे हात तुझं खाली नाही, पाय तुझं वर, आणि म्हणतो मटक्यालाच पुसायला.
पैसे झाला आई चप्पल खरोखर
तुमच्याला काय जपायचं नाही, तुम्ही खाली राहा, मी देवबाला वरती चढवतो.
काय मी याला शायनिंग मारतो इकडे. अरे दे तुझ्या सोड हे कोणी अरे तुझ्या दे, अरे दे मचवत्या दे.
अरे तिकडे नेला मियाला काय मेला तिकडे खाऊन नमला.
मत्ताय मत्ताय.
वचू मेला या वचू ले वचू देते घालत तोंडार कधी.
जर खा.
हा तो बघ पुतला पाठीमागे तुझ्या
मत्ताय.
ही काय चांगला आहे ते तुझे हे बघ काय तर नमो का.
काय? अरे मनुका.
मग हे काय हवाय इकडे तुला हवाय?
मनुका. मानो काय मी खाल्लं, मी पोटभर खाल्लं.
तुला तुला काय देऊ कालून? तुला काय देऊ कालून?
काय देशील?
ताजूगल देऊ?
अरे काजूगल.
काय मला वाटलं ताजूगल सांडलं गेलं कुठे. तुझ्या थांब खाय, तुला ताजूगल देतो झाला होता. आणि काय देव?
आणि काय? अरे काय आहे?
बदाम.
अरे बदाम बदाम बदाम.
मस्त आहे. तुला गंमत सांगू एक?
हा.
इकडं हो. हा बघ कसा मांड्या खांदो झाला. तुला हवाय? हा हवाय तर हवाय मग. तुला हवाय काय? मांड्या खांदो दमलाची खांदो बघू खांदो. मी ह्याला केवढ्याच्या मांड्या पडतं बघ. इकडं इकडं ए मसवत्या तुला हवाय काय? हवाय काय नाही जाऊ करून वय खेचून खेचून दमला असशील. हा तुला हवाय काय? त्याला वय इकडं मांग धर. तुला हवाय? हा
वाकड्या हवं दात लपवत आहे.
ए हवाय बायको जवळ भांडतो आणि इकडे तापल्या आपलतो. गंमत बघायची होय म्हणा सगळ्यांनी. वाजव वाजव बघू. लाज तरी केवल्याची मग मग लोकांनी दापा नको ताटल्या कसा आपतो बायकोसोबत भांडणं करतो नाही.
याला लाज पण नाही.
अरे ह्या बा तुझ्या कोणता वचू वचू वचू
कोण या? ये आजी का काय काय तो काय
हे तुला नाही खावा फलकूत साखरप्याच्या बाजारात नाही फलकूत आणलेलं परवा पेताय म्हणजे लुक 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 भाई आणि याला पंकू आहे का नाही बघ कसा.
काय
तुला हवाय का हवलिया? त्यानं मला लाइटिंग सोडला नाही यायची आता लुक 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 पेटत.
मी याला वकलीला खातोय.
ते मॅडम दर का लाज नाही वाटत, दर का लाज नाही वाटत.
कसली? आणि ही कोण?
कोण नाही
तुला नाही खावी?
नाही.
आई शपथ.
आई शपथ.
तर मगाची शेंगा वाटत होतो ना, शेंगा जेवताना त्यांच्या मागणं होत आहे कोण
हा.
देव दे कानाखाली.
काय म्हणतोय?
कानाखाली.
नो पुलशा माणसाच्या अंगावर धावून येतो आणि म्हणतो कानाखाली देऊ काय म्हणून. लाच केवल्याची हिला. हं?
दर काय लाज नाही वाटत?
कसली?
दर काय लाज नाही वाटत?
आय शपथ, ह्याच्यात दही दूध नाही आहे तुझ्या गेला तू आणि तुझ्यासाठी का? अगं ह्याच्यात काय आहे माहिती आहे ना तुला? ह्याच्यात दही दूध आहे. अगं हे नोन्याचा गोल आहे, नोन्याचा.
येऊ काय कानाखाली?
तुझ्या तू आय शपथ, तुला का झोमतोय वय?
तरी पण कानाखाली.
होय, ती माझ्याची बोलते, पण तुला का जमतोय वय? कापला हे वल्ल वाढलं, हे काप. नाव्याला 2 रुपये देतो मी. हे वल्ल सगळं कापून टाक वय, खा.
जाऊ, येतो, आवाज टाकते.
यशोदा मायला नाही रे बाबा, यशोदा मायला मारती मीच का मी निघालो.